नमस्कार. आज आपण खानदेशात बनवला जाणारा पारंपरिक असा एक पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण दोन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि दीड वाटी त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे खसखस घेतलेली आहे आणि ती खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. एका बाजूला गॅसवर आपण गुळाचं पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान आपला गूळ वितळला पाहिजे. तर आपली खसखसही आपण छान खमंग अशी भाजून घेणार आहोत आणि ती एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन वाटी रवा छान असा कोरडा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यात तूप वगैरे आपल्याला घालायचं नाही आहे. तर हा बारीक रवा आहे आणि तो छान आपल्याला खमंग असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि एका बाजूला आपला गुळाचा पाक करणं सुरू आहे. पाक करायचा नाही, त्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. थोडा चिकट तो झाला पाहिजे, बस इथपर्यंत आपल्याला तो गूळ वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की रवा अगदी हलका झालेला आहे आणि छान त्याला गुलाबी रंग आलेला आहे. तर आपण आता हे गुळाचं जे पाणी आहे तर हे गाळून घेणार आहोत, कारण कधीकधी गुळामध्ये थोडा बारीक कचरा किंवा बारीक बारीक असे खडे असतात, त्यासाठी आपल्याला गूळ गाळून घेणं आवश्यक आहे. आणि त्याच गूळ थोडासा तो जो पाक होता आपला तो थोडा गरम करून आपण घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हा रवा टाकून घ्यायचा आहे. आता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ दिसत असलं तरी ते नंतर थोडं घट्ट होते आणि त्यामध्येच आपण जी खसखस बारीक करून घेतलेली होती, भाजलेली खसखस आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती, ती त्यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. आणि त्याचसोबत आपण विलायची पावडरसुद्धा त्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि हे जे आपण सारण आहे आतलं सांजोरी आपण करणार आहोत तर हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ बारा तास तरी आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे.
आता या ठिकाणी वरचं कव्हर करण्यासाठी किंवा वरचं आवरण करण्यासाठी आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यात थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि तीन चमचे तेलाचं मोहन, कडकडीत असं मोहन मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला हाताने पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आणि पाण्याच्या साहाय्याने आपल्याला त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला गोळा भिजून झालेला आहे आणि त्यासाठी आपण पाहू शकता की अर्धा वाटीच पाणी लागलेलं आहे आणि हा कणकेचा गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आणि जे सारण होतं आपलं गुळाचं तयार केलेलं, रवा आणि गूळ घातलेलं, तर ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर ते आता मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी खोबरा किस मी घातलेला आहे. खोबऱ्यामुळे छान चव अशी त्याला येते. नाही घातलं तरीही चालेल, खोबरा किस ऑप्शनल आहे. आणि हे जे सारण आहे ते फ्रीजमध्ये नाही ठेवलं आणि वर जरी राहिलं तरीसुद्धा ते चांगलं राहतं. आता आपण जे मैदा भिजवून घेतलेला होता तर त्याच्या छान अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला हव्या तशा लहान मोठ्या लाट्या आपण करू शकतो. आपल्याला कितपत ही सांजोरी लहान किंवा मोठी पाहिजे त्यानुसार आपल्याला ह्या लाट्या करायच्या आहेत. आणि एक एक लाटी आपण अशी थोडीशी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारणाचा गोळा घेऊन आपण मोदक किंवा पुरणाचा उंडा जसा आपण त्या कव्हरमध्ये किंवा त्या मैद्याच्या आवरणामध्ये टाकायचा आहे. आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने दाबत आणि डाव्या हाताने ते मैदा वरवर आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि बघा, सुंदर रीतीने आपलं हे सांजोरी लाटली जात आहे. अगदी आपल्याला मैदा वगैरे लावण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आपल्याला खूप जाड अशी ही सांजोरी ठेवायची नाही, तर पातळ थोडीशी करायची आहे. तर खानदेशात याला एक चाडी सांजोरी असं म्हणतात आणि मला ही एक चाडीच सांजोरी आवडते. दोन चाडी म्हणजे दोन वेगवेगळ्या मैद्याच्या पात्या लाटून घ्यायच्या आणि त्यामध्ये ते हे सारण भरायचं आणि करंजी आपण कशी दाबून घेतो त्या पद्धतीने थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला वरून ते कव्हर लावून आपल्याला ते कापून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये आपण सांजोरी तळून घेत आहोत. तर सांजोरी तळताना थोडं वरच्या बाजूने तेल उडवायचं आहे आणि ती थोडी फुगत आली किंवा वरचा भाग आपल्याला वाटला की आता थोडा छान झालेला आहे, त्यावेळेला ती आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आपल्याला अगदी पांढरी हवी की थोडीशी लालसर रंगाची हवी तर त्यानुसार आपल्याला ही तळून घ्यायची आहे. अगदी छान अशी सांजोरी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही एका चाळणीमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ही काढून घेत आहोत की जेणेकरून थोडंफार तेल असेल तर ते त्यामध्ये अवसर होऊन जाईल. तर अशा तेलकट वगैरे आपल्या सांजोऱ्या ह्या झालेल्या नाही आहेत. अगदी सुंदर पद्धतीने छान अशा त्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण ह्या सांजोऱ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि एका प्लेटमध्ये आपण त्या आता ठेवत आहोत. अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे नवीन जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.